नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत असा वांग्याचा रस्सा, जो एकदा खाल्ल्यावर आज अजून भाजी आहे का असे घरातले सगळेच विचारतील. तर मग चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी येथे पावशेर वांगी घेतलेली आहेत, मध्यम साईजची वांगी घेतलेली आहेत. ही खूप छोटी वांगी घेतली तर ती कडू असतात. वांगी अशा प्रकारे कट करायची आहेत आणि चेक करायची आहेत. कधी कधी त्या वांग्यामध्ये अळी असते. आपल्याला वांगी कट करून पाण्यात टाकायची आहेत. त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे वांगी काळी पडत नाहीत. या व्हिडिओमध्ये मी काही टिप्स शेअर केलेल्या आहेत ज्याच्यामुळे वांग्याचा रस्सा खूप छान होतो, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता इथे मी एक मोठा कांदा घेऊन तो बारीक चिरलेला आहे. हा वांग्याचा रस्सा आपण भाकरी, चपाती, भात कशासोबत पण खाऊ शकतो. आता याचा मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी मी येथे बारीक अर्धा वाटी कूट घेतलेला आहे, थोडा गूळ घेतलेला आहे, गोडा मसाला घ्यायचा आहे 1 चमचा. तुमच्याकडे जर गोडा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला घेऊ शकता किंवा किचन किंग मसाला वापरला तरी चालेल. याच्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला किंवा तुम्ही घरामध्ये जो पारंपरिक मसाला वापरता तो घ्यायचा आहे. इथे आपण अर्धा चमचा मसाला घेतलेला आहे कारण फोडणीमध्ये पण आपल्याला मसाला घालायचा आहे. वरून थोडी कोथिंबीर घालून हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. या मसाल्यामध्ये तुम्ही जर 2 ते 3 चमचे तीळ आणि कारळे 1 चमचा भाजून बारीक करून घातले तर हा मसाला खूप छान लागतो. किंवा तुम्हाला खूप प्रमाणात भाजी करायची असेल तर याच्यामध्ये तुम्ही 2-4 चमचे तीळ आणि 2 चमचे कारळे भाजून त्याची पूड करून घालू शकता, म्हणजे कूट कमी लागेल. आता या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी म्हणजे 1 चमचाभर पाणी घालून हा मिक्स करून घेतलेला आहे आणि आता अशा पद्धतीने आपल्याला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. घरचा स्वाद, झणझणीत रस्सा आणि वांग्याचं परफेक्ट कॉम्बिनेशन हीच तर खरी आहे महाराष्ट्राची टेस्ट. ही वांगी तुम्ही अशा पद्धतीनं बनवली तर तुम्हाला सारखी सारखी करावीशी वाटतील. आईच्या हातची आठवण करून देणारी ही वांगी मसाला रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपल्याला वांग्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे मोहरी, मोहरीनंतर जिरे. हे सगळं तडतडल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा. आता हा कांदा आपल्याला चांगला सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं आहे, म्हणजे कांदा लवकर परतला जातो.
आमच्या घरामध्ये वांगी असली तर आई अशा प्रकारेच भाजी करायची. आई सकाळीच मसाला भाजायची आणि घरभर सुगंध सुटायचा. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची, म्हणजे आपल्या मसाल्याला खूप छान वास येतो. आता याच्यामध्ये थोडीशी हळद घालून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा लसूण खोबरं किंवा तुम्ही जर अद्रक लसूण पेस्ट वापरत असाल तर ती घालायची आहे आणि एक चांगलं मिनिटभर परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चा वास निघून जाईल. अशा पद्धतीनं बनवलेला वांग्याचा रस्सा आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी एकदम अफलातून कॉम्बिनेशन लागतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता याच्यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला ॲड करायचा आहे किंवा तुम्ही जो घरगुती मसाला वापरता तो घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचा आहे. नंतर याच्यामध्ये आपण मसाला भरून घेतलेली वांगी आहे ती याच्यामध्ये ॲड करायची आहेत आणि 1 मिनिटभरही व्यवस्थित परतून घ्यायची आहेत. वांगी पटकन शिजण्यासाठी याच्यामध्ये थंड पाणी न घालता आपण थोडंसं पाणी कोमट करून घ्यायचं आहे, म्हणजे वांगी पटकन शिजतात. पाणी घातल्यानंतर सगळं हे मिक्स करायचं आहे आणि गॅस आत्ता मोठा ठेवायचा आहे. आपल्या वांग्याला एक चांगली उकळी आल्यानंतर मग गॅस मीडियम ठेवायचा आहे. खूप मोठा गॅस ठेवायचा नाही, कारण मग नुसतं पाणी आटून जातं आणि वांगी कच्चीच राहतात. म्हणून मीडियम गॅसवर नंतर आपल्याला वांगं शिजवायचं आहे. आता वांग्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण गॅस मीडियम करूया. साधारण 15 ते 20 मिनिटांमध्ये वांगं चांगलं शिजतं. 20 मिनिटं झालेली आहेत. वांगं खूप छान शिजलेलं आहे. आता याच्यामध्ये वरून कोथिंबीर ॲड करूयात. जर तुम्हाला ही रेसिपी बघूनच भूक लागली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि भेटूया परत अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खात रहा आणि आनंदित रहा.